साड्या बिड्या आणल्या ते एकायला घ्यायच्या का? मावशीला म्हणलं साड्या आणल्या ते एकायला. 5 ते 6 महिन्यामध्ये थार घ्यायची आपल्याला. ह्याच्या पाठीमागचं कारण सांगतो. आता मी आमच्या फॉलोअर भाऊच्या घरी आलोय, जी हे आहे इथं. मगाशी भेटलो होतो मला खाली गाव. आणि वाघानं काय केलं माणसाला?
काहीच नाही केलं, तो नशीब वाचलाय पोरगा.
म्हणजे वाघानं झडप घातली आधी?
डायरेक्ट झडप घातली त्याच्यावर.
ड्रायव्हरावर.
तो घाबरला, ट्रॅक्टर दिला रेस, पाय पडला, गेला डायरेक्ट कटिंगच्या खाली. मोऱ्या होत्या अशा बारीक.
वाघ हमला करतोय रे लय बेकार मध्ये. मी तर लय घाबरू नये वाघाला. साडेसाती लागली बघा मागं आता. एक की एक स्पोक तुटलेला आहे. मावशी साप आहे, मावशी, मावशी साप, <laughs> मावशी पळायला. ओके, हां, ओके. एक समजा घुसमडून घुसमडून ठेवून टाकलं ह्यातमध्ये. मी तर एक मोजा खाल्ला, हे दुसरा मोजा खाल्ला. पोरं उठते ती, पोराला उठवा येईल तू. ओके. पण भावांनो, मला तुम्ही एक कमेंट करून सांगा. एक गोष्ट आहे ती, आपला जे ब्लॉग आहे का नाही, आपला ब्लॉग होतो 30 मिनिटाचा, 25 मिनिटाचा, 30 मिनिटाचा, 35 मिनिटाचा होतो या. तर ब्लॉग किती मिनिटापर्यंत ठेवला पाहिजे? तुम्ही संपूर्ण ब्लॉग बघता का नाही, मला तेवढं पण कमेंट करून सांगत जावं. म्हणजे कसं, नाहीतर मी करायचं एवढी मेहनत करून ब्लॉग एडिटिंग ही, आणि तुम्ही म्हणायचं नाही बाबा मला जमत नाही बघायला, राडा होऊन येतं त्या गोष्टीचा. तर आता मी बुटं बिटं घालतो एकदम मस्त मध्ये आणि निघतो. बघू, पोरं जर उठले तर चहा प्यायला जाऊ पोरांसगळं, नाहीतर भेटून सरळ आपण पुढल्या साईडला निघू. चला, बुटं घालतो. बुटं पण एकदम मस्त मध्ये चकाट केली ती, लय भरली होती. अपना स्कॉर्पिओ इधर है. आई, भाऊ उठला, भाऊ उठला, भाऊ उठला. हसमग भावाला, हसमग भाव हसत हसत आला. चला, आता म्हणलं भाऊ जरा थोडी जाऊन मजा घ्यावा म्हणलं, पण भावाला उठून आमचा हे पण भाऊ ए चिपडा कुठे डोळ्याला चिपडा आलत. चला जाऊ, चहा बी पिऊन येऊ मस्त मध्ये. सायकल फुल रेडी केली ठेवलेली आहे. हे आपल्या भावांचं हॉटेल एकदम मस्त मध्ये कळसुबाईच्या पायथ्याला आडल्या साईडला. आता निघायचं आम्हाला, चहा बी पिऊन इथं नंतर निघतो. काय सकाळ सकाळचा असा मस्त मध्ये का नाही, हा हे आलेलं आहे, असा सूर्य आलेला आहे, लय भारी वाटतंय, हिरवळ आहे पूर्ण. मला वाघाचं फक्त भ्या वाटतंय. सकाळ सकाळ सकाळी 6 वाजून 44 मिनिटांना इकडे रस्त्यावर निघायला भ्या वाटत होतं मला. लय कोणते कुठनं तरी याचा वाघ बाग करून म्हणलो, लय भ्या बसायला लागले वाघाचा मला डेंजरमध्ये. वाघानं मला जाम जाम भ्या घातलं एक दिवशी चांगले त्या दिवशी. हा एक आठ मॉम सकाळ सकाळवर फिरतो बघा आता कसा पेटवून नीट बघा आता. योय!
ओके, आपल्या रायडची सकाळ सकाळ अशी काहीतरी सुरुवात होणार आहे आज एकदम मस्त मध्ये. माणसं समधी मी झोपेत उठवले ती या आणि आता <laughs> एक राहिला होता तेवढ्यावर तेवढं उठून टाकला मी. आज ह्या गाडीला मला लास्टच्या वेळेस चालू द्या, म्हणजे ह्या बारच्या लास्टच्या वेळेस, पुढल्या वेळेस आले तर मी चालवणारच आहे, पण ह्या वेळेस लास्टच्या वेळेस चालू द्या, कारण की ही गाडी म्हणजे मला प्रेम आहे गाड्यांच्या काय म्हणते ती, गाड्यांच्या बदली माझ्या मनामध्ये खूप जास्त असं प्रेम असतंय. <clears throat> ओके, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, कॅमेरा नीट धरा, विठोबा रखुमाई. बैठो बबुआ, ए तू पण लवकरच ये. आपली पण एक दिवशी असताना ना भावांनो, आपण पण एक दिवशी येणार. शब्द आहे आपला तुम्हा सर्वांना आणि समजा होणार तुम्हा सर्वांच्या प्रेमाच्या खातीर होणार, लक्षात राहून द्या. अशी डुलणारी गाडी घेऊन यायची आपल्या पण. हा? आम्ही चहा पिण्यासाठी कारफी घेऊन निघालो या, विचार करा. दोन लेमन टी जरी प्यायचं असेल, एक जरी प्यायची असेल तर आम्ही कारफी घेऊन जातो. खरं ही खरी गोष्ट आहे. आम्हाला एक जरी चहा प्यायचं म्हणलं ना, आम्ही 2 किलोमीटर कारफी घेऊन येतो. त्याला जाऊ द्या 100, पण 5 रुपयाची लेमन टी पिऊन यायची. चहा प्यायला आलोय. मामाची दोन मांजरं इथे बघा, ही एकामेकावर लय जीव एकामेकाचा. हे गावा ही शांत या, ही लय कडकडे आहे जरा थोडं. ही बघा. संस्कार हॉटेलचं नाव आहे या. आणि हो का, इथनं आपण खाली जातो पायथ्याला. बघा, इथं वर कळसुबा आहे, इथंच आहे बघा. आला कधीतरी या, मामा स्वभावला एक नंबर आहे. मी 2020 मध्ये एकदा आलतो, त्यावेळेस मामाची आणि माझी ओळख झाली. त्यावेळेस वरचं घरचं काम हे वर चालू होतं, अजून मग चालूच आहे या. त्यावेळेस आम्ही रात्रीच्याला वर झोपलो होतो, मामानं मदत केली ते आम्हाला. चला चहा नाश्ता करू, नंतर निघू पुढं.
चल चल.
कळसुबाईला गेलता काय?
हा?
कळसुबाईला.
कळसुबाईवर जाऊन आलो मी.
व्हिडिओ बघितला होता, बर्मागिरी गेलते.
होय, बर.
आम्ही गेलतो बर्मागिरीला परवा दिवशी.
होय का? आता नुकतंच गाडीतनं बाहेर निघलो होतो एक व्हिडिओ काढण्यासाठी, तेवढ्यात आपली फॅमिली थांबली. भारी वाटतं लय जास्त.
धाराशिव.
कुठला आहे तुम्ही? इकडलंच आहे?
धाराशिव, धाराशिव.
धाराशिवच आहे.
भूम.
इकडे कुठं?
इकडे देवाला चाललं त्र्यंबकेश्वरला.
गाडीवर आलाय तुम्ही?
हम्म.
भावांनो, येणाऱ्या 25 तारखेला म्हणजे परवा दिवशी ही स्कॉर्पिओ घेऊन मुंबईला जायचं या एका मित्राचं वास्तुशांती करायची. तर मग मी गेलं का नाही पाहिजे तुम्ही मला कमेंट करून सांगा. माझं म्हणणं आहे, मी गेलं पाहिजे. असला मोका जीवनातला संधी सोडायची नाही पाहिजे. ए, काय म्हणणं आहे तुमचं?
संधी नाही सोडली पाहिजे.
संधी नाही. <laughs> बघा भावांना काय म्हणतात ते. मला तुम्ही कमेंट करून सांगा भावांना, आपण काय केलं पाहिजे, गेलं पाहिजे कसं, मला कमेंट करून सांगा तुम्ही. आता आम्ही आलोय सायकलीपाशी आपल्या. ओके, चला चला भावांनो, प्रवास सुरुवात झाली आपली सकाळची. आज तारीख भावांनो 23 तारखेला भावांनो आपण आपल्या मित्रांच्या इथनं निघलेलो या सध्याला हरिश्चंद्रगडाच्या दिशेने. Let's go. चला. कितीला आहे? दहावी. दहावीपर्यंत आहे इथं. बर, काय महाराष्ट्रातलं काय लोकेशन आहे राव, काय म्हणजे असं वाटतंय का नाही स्वर्गात आलेलं वाटतंय. काय शेती आहे साईडला मस्त मध्ये. जशी आसामच्या साईडला कशी सिटी असते, आसाम नॉर्थ ईस्टकडल्या साईडला सिटी असते, साईडला इकडं तिकडं मधनं रस्ता सेम टू सेम तसंच आहे इकडं आपल्या इकडं पण. आता मी निघालो राजूरला. राजूरमधनं मला जायचं आहे पाचनईला आणि पाचनईच्या पायथ्याला हे आजचा आपला मुक्काम असणार आहे. बघू आज पाचनईपर्यंत जाणं होतं का नाही, कारण की पाचनई इथनं लांब आहे, लगभग 40 किलोमीटर पाचनई आहे माझ्यापासून. तिथनं आपल्याला चालत जायचं या हरिश्चंद्रगडाला.
ओळखला ना?
होय काय? बर बर. हा, घ्या की, घ्या की, फोटो घ्या की. ओके, तर सध्याला का आपली सायकल भावांनो ही आलेली भंडारदरा डॅम कडल्या साईडला. ही बघितलं ना, ही समजा पाणी तुम्हाला दिसून जाईल, एकदम हिरवं निळं असं पाणी, एकदम स्वच्छ पाणी हा. आणि आज आपण ह्या गावात आलो, इकडे गाव एक आहे, ते गावात विसरून गेलो. ही बघा बघा, ही समजा दिसते तुम्हाला.
10 किलोमीटरच्या नंतर लागणारं गाव हे राजुरी आहे. राजूरमध्ये पोचतोय, तिथनं 25 किलोमीटर आपल्याला राईटला जायचं आहे आणि मग तिथनं आपण पोचतोय पाचनईला. माझ्यासाठी सर्वात अवघड काम काय सांगा तुम्हाला, रस्त्यावरून जाणारे प्रत्येक गाडीसोबत थांबून प्रत्येक जणांसंगत फोटो काढणं हे समजा जास्त मोठा टास्क आहे. ह्याच्या पाठीमागचं कारण काय आहे आता नीट आहे का सांगतो तुम्हाला. मी ज्यावेळेस रस्त्याने चालतो त्यावेळेस मला चढ लागतो, उतार लागतो आणि एका किलोमीटरमध्ये 4 ते 5 गाड्या थांबते त्या. आता चढ लागला उतार, त्यातमध्ये माणूस काय होतं वैतागून जातो आणि त्यातमध्ये नंतर ना अजून आपले भाऊ लोक भेटतात, ह्यांना तर वेळ द्यायला लागतो, प्रत्येक जणांसंग बोलावं लागतं. त्यांना बोलायचं लगेच त्यांना बघून दुसरी गाडी थांबते, ही थांबली की पुढं पुढं थांब, पुढं मागं पुढं मागं करून अशा गाड्या थांबत राहते त्या. आणि त्यातमध्ये अजून डोकं किर होऊन जातं आणि तरी पण त्यांना एकदम हसून सर्वांना फोटो द्यायचं हे आपल्यासाठी खूप जास्त मोठा टास्क आहे. कारण की तुम्ही मला भेटणार उद्याला व्हिडिओ बघताना, माझा व्हिडिओ बघता तुम्ही उद्या मला भेटणार, गणेश भाऊ तुम्ही खुश होऊन मला भेटणार, मी तुम्हाला दुःखी होऊन फोटो देऊ शकत नाही ना, मला पण खुश राहायला लागणार ना. तर असं काहीतरी आहे, सर्वांसंग थोडं थोडं हसून खेळून फोटो द्यायचा समजा संग असं असतं या.
दिवशी डायरेक्ट ट्रॅक्टर ड्रायव्हर उडाला वाघ.
हां, काय बोलताय?
हा, आणि आता काल परवाच्या दिवशी गोष्ट आहे, ट्रॅक्टर डायरेक्ट चारही चाकावर, चारी मध्ये टोरली चारी चाकावर, काहीच नाही केलं, तो नशीब वाचलाय पोरगा.
हां, आणि वाघानं काय केलं माणसाला? माझी वाघानं झडप घातली आधी ड्रायव्हरावर.
डायरेक्ट झडप घातली त्याच्यावर, तो घाबरला, ट्रॅक्टर दिला रेस पाय पडला, गेला डायरेक्ट कटिंगच्या खाली. मोऱ्या होत्या अशा बारीक बारीक छोट्या नाही का त्या मोऱ्या
हा, माहिती आहे. ते भागीदास आहे आमच्या गावचं.
बागीत असा. हा, तुमच्या गावचा, यांच्याच गावचं आहे.
चालू चालू गाडीमध्ये वाघ अंगावर उडी आणतो काय?
हा, संध्याकाळचं जावळा पडत चालतं, अंधार पडत चालतं थोडा.
मग दिवसा येत नाही जवळ त्याला, काय तेव्हा दिवसा पण येईल की जवळ ती.
नाही, दिवसा नाही.
ते काय सांगता नाही येत.
ते काय आता ते बिबटे आहेत म्हणलो, सोडून दिले ते लय.
वाघ आहे शेवटी, सोडून दिलेच होते.
आता मामानं काय सांगितलं ही गोष्ट नीट लक्षात राहून द्या. वाघ हमला करतोय रे लय बेकार मध्ये, मी तर लय घाबरू नये वाघाला. चालू ट्रॅक्टरमध्ये ड्रायव्हरच्या अंगावर उडी हाणली वाघानं.
चला सर.
चला, चालू ट्रॅक्टरमध्ये काय काय चालू ट्रॅक्टरमध्ये संध्याकाळच्या वेळेस ड्रायव्हरच्या अंगावर वाघानं उडी हाणली, ट्रॅक्टर साईडला पलटी झाला. अयो बेकार आहे लय. कुठला आहे, कसं काय बघितलं?
इथलंच आहे. मी मगाशी तुमचा व्हिडिओ पाहिला, तुम्ही कळसुबाईला तिथं मुक्कामी राहिले.
होतं की, होतं की.
हा.
अरे वा, दे इकडे थांब, घेतो मी इथं ये.
एक फोटो.
अरे थांब, हा हा हा, एक मिनिट. अरे साप कसला आहे बाबा, नाही बघितलं हवा. ही बघा हवा साप, हवा रस्त्यावर हवा हिरवा साप आहे हवा ही.
नमस्कार भाऊ.
अरे साप आहे पुढे.
ओ.
मावशी साप आहे, मावशी मावशी साप. <laughs> मावशी पळायला लागल्या. मावशी मावशी साप साप काय करतो बाई?
मला रे ना.
I I I I I मावशी साप आहे. <laughs> ही बघा बघा साप. ही बघा वेगळ्या प्राणी साप आहे. काळी म्हणून साप आहे, काडी एक बारकी काडी. हे बघ, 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 हे बघ. अरे साप आहे या.
साप आहे भाऊ, तुला युट्यूबला 2-3 वेळा मेसेज केलाय मी.
धन्यवाद धन्यवाद.
महत्वाची गोष्ट आहे.
आव राव.
नाही, खरंच तुमचे व्हिडिओ खूप बघत होतो आम्ही बरं.
धन्यवाद राव.
हा?
धन्यवाद. कुठलं आपण हे केलंच का?
आम्ही इथलेच आहे अकोल्याचे.
होय.
स्टोरी टाका बरं का आमची.
होय होय होय, टाकणार की राव, टाकणार की. आता इकडे कुठं चाललात आपण?
आता आम्ही आमच्या घरी चाललो अकोल्याला.
अकोला का?
आलो पण शेंडीला.
होय का?
आलाय का?
रात्री पाहिला पाहिजा.
<laughs>
आणि मी एवढंही म्हणत होतो की आज रस्त्यानं भेटणारच कुठंतरी.
भेटलो. ए साप आहे तिथं, तिकडे कुठे गेला या?
पैसे.
<laughs> आता मी राजूरच्या पाठीमागे लगभग 3 ते 4 किलोमीटर आहे. मला 5 ते 6 किलोमीटर हॉटेल नाही लागलं, पूर्णपणे चढ ही बघा. माझा प्लॅन काय तुम्हाला सांगू का? माझा प्लॅन भाऊ असा होता का नाही की मला ह्या आता येणाऱ्या 5 किंवा 6 महिन्यामध्ये काय पण करून आपल्याला एक थार घ्यायची आहे, किंवा किती 5 ते 6 महिन्यामध्ये थार घ्यायची आपल्याला. ह्याच्या पाठीमागचं कारण सांगतो. थार घेऊन भावांनो मग आपण नंतर नाही फिरायचं. सायकल आपली थार संग असणार. ज्यावेळेस मी कुठल्या गावामध्ये जाईल, कुठल्या सिटीमध्ये जाईल, त्यावेळेस आपली जी थार आहे का नाही तिथं उभा करायची आणि थारला भावांनो आपण पूर्णपणे मॉडिफिकेशन करून घ्यायचं. टायर मोठी टाकायची, नंतर ना एकदम रॉक बनवायची तिला. नंतर ना यावर पूर्णपणे घर आपलं कॅम्पिंग बटन टाकले, कॅम्पिंग उघडणार, ती आतमध्ये बेड ही बटन टाकले की समजा आतमध्ये समजा बेड बनणार, पूर्णपणे किचन आतमध्ये बनवणार, तिला वॉशरूम बनवणार त्या गाडीला आपण थारला एकदम मस्त मध्ये. तर ह्या 5 ते 6 महिन्यामध्ये थार घ्यायचं माझं नियोजन चालू आहे. अजून मी कोणाला सांगितलं नाही, तुम्हाला शेअर करतो मी आज पहिल्यांदा माझा ही प्लॅन. तर 6 महिन्यामध्ये आपण थार घेऊ भावांनो. फक्त तुम्हा सर्वांचा सपोर्ट राहून द्या मला, खूप जास्त सपोर्ट करा मला. कोणाचं नाही रे काय, म्हणजे असा कोणाचा सपोर्ट नाही मला की बाबा होय गणेश धरतो एवढं पैसे तू घे, मी तुला मदत करतो, जेव्हा तुझ्या पैसे येतील तेव्हा पैसे दे. काय घरनं रुपयाचा सपोर्ट नाही आईवाला कुठं. आईचा काल बॅलन्स संपला होता, 30 लाख आपण केलेला आहे. म्हणजे आपल्या माझ्या सध्या परिस्थिती सांगा तुम्हाला, माझ्या परिस्थिती अशी आहे ना सध्याला माझ्या बँकेमध्ये लईत लई सध्याला आता 2,500 रुपये आहेत, एवढेच पैसे आहेत. पण थार घेणार मी ह्याच्या 5 ते 6 महिन्यामध्ये एक थार घ्यायची आपल्याला काय पण करून. आणि घर काय असं नाही का होय जमीन विकून घ्यायची असं तसं नाही, स्वतःच्या कष्टावर स्वतःच्या हिमतीवर घेणं नाही भावांनो आपण समजा गोष्टी. मित्रांकडून थोडंफार उसनं पैसे घ्यायचं आपण, नंतर त्यांची त्यांना देऊन टाकायचं. आणि थारमध्ये कॅम्पिंगचा व्हिडिओ बनवायचा नंतर ना, मस्त असं लांब लांब फिरायचं कॅम्पिंगमध्ये, थारमध्ये आपल्या लांब लांब फिरायचं नंतर ना खूप मजा करायची. पण येणाऱ्या 6 महिन्यामध्ये भावांनो आपण थार घेणार, शब्द आहे आपला तुम्हाला. आणि बघा ही बघण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायला लागेल आपल्या गणेश भाऊला की मी कशी थार घेतो नक्कीच बघा. तर चला जाऊ, भूक लागली या, हॉटेल नाही ना काय नाही रस्त्यावर. अरे दमान तुमचं सांगा, तुमचं काय चाललंय?
व्हिडिओ बघतो मी.
हो का?
क्वालिटी काय विषय नाही, एकदम मस्त काम चालू आहे तुमचं.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हो ओके. मिसळ पाव घेतला खायला. मला असं वाटलं होतं की मला खाण्यासाठी पुरी भाजी भेटेल, पण पुरी भाजी नाही. तर मिसळ पाव खाऊया, फोडून निघूया. ठीक आहे. आता मिसळ पाव खाऊन नुकताच पुढं आलो या.
हा ना, तरी आम्ही आगे रस्त्याने बघ नाही का म्हणलं की बघू.
आताच मिसळ पाव खाल्ला ना जास्त मी यायला लागलोय, काय जेवण नसतं केलं मी आताच मिसळ पाव खाल्ली या. ह्या जंगलात निघाले म्हणा, ह्या जंगलात ना कुठनं वाघ येईल ना काय सांगत नाही. वाघ म्हणा बिबटे म्हणा, हे कुठं आसपास ना कुठनं कुठं येईल ना काय सांगता येत नाही, कारण की इकडं वाघाचं प्रमाण लय आहे. केशवा महादेवा तुझ्या नामात रे गोडवा. एवढे एवढे छोटूशे चढाला लोक म्हणते ती लय मोठा चढ आहे गणेश भाऊ, लय मोठा चढ आहे, लय जास्त मोठा चढ असतो या. ही काय चढ आहे बाई एवढूसाक. अरे मी नेपाळमधला डोंगर पार केलाय, नेपाळमधला जपाननं रस्ता बनलाय, जपाननं ते जपानचा रस्ता मी क्रॉस केलतंय कसं आखू माझी मला माहिती मी कसं रस्ता पार केलतंय, फक्त माझी मला माहिती. हे बघा काय रस्ता आहे तर माणसं मला कसं म्हणते लय जास्त मोठा चढ आहे, लय जास्त मोठा चढ आहे. काय पोदाळ चढ, एवढी एवढं साक चढ, हा काय गड्या अवघड आहे या. बरं चला निघू आता पुढं, लय झाली मजा. चढ होता, घाम जाम निघलाय माझा, पण आता इथनं तरी निघायचं या. आलोय पार करून. तो काही पुढं राजूर आहे, राजूरमधनं पुढं आता निघालोय आपण पाच निघाल्या साईडला. आता पुढल्या साईडला खडके म्हणून गाव येत आहे, खडकेमधनं आपण खडकेमध्ये एक अर्धा तासामध्ये खडकेमध्ये पोचू. एवढा चढ इथनं उतार आहे पुढं. Let's go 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 go. Like करून शेअर करून सबस्क्राईब करून. हा वाचली वाचली, आता म्हणलं पडती सायकल, वाचली. गाडीवर बसून बसून निघाले तिकडे, काय कसं बी आवडत नाही कोण हे बघा, हे बघा भावाची बॅग आहे, ह्यात आहे तर पैसे फुल भरून आता घेतली म्या. ह्यातलं लाख 2 लाख रुपये काढून घेतो. अरे वा, ए हाय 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 हाय, थांबा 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 थांबा.
बटवा गावला.
अरे ह्याच्यापेक्षा तर माझ्या पाकिटामध्ये पैसे जास्त येत, 200 रुपये. अरे नाही सॉरी, 400 येत, फक्त 400 रुपये. आणि एक फोटो आहे भाऊचा.
काय
सांग तू, दुसऱ्याच्या मोबाईलची गॅलरी उचकायला आणि दुसऱ्याचं पाकिट उचकायला जी मजा आहे ती मजा कशातच नसते. खरे का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण ही पाकिट आहे ना दादा, ही पाकिट असं पालतं ठेवायचं नाही कधी, लक्ष्मी येत नाही.
हा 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 हा.
ही कधी पण पाकिट असं ठेवायचं का असं.
साडेसाती लागली बघा मागं आता एक की एक स्पोक तुटलेला आहे. मला खरं मला एवढं जसं टेन्शन येतं नाही, ज्यावेळेस इथं पाठीमागं थोडं जरी काय झालं नाही तर नॉर्मल. त्या दिवशी फक्त मला टूप बदलायची होती, फक्त एक टूप ही बदलायची होती आपल्या सायकलची. सायकलची टूप बदलायसाठी समजा टायर साईडला काढलं, सांगतो तुम्हाला, टायर सायकल साईडला काढलं. मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे 2500 रुपयाला पूर्ण सर्व्हिसिंग केली होती, त्यातमध्ये ही गिअर सेटअप समजत महागायचं आपलं. आणि 2500 रुपये देऊन काम एकदम क्लिअर त्यांना टकाटकमध्ये करून टाकलं. नाशिकमध्ये जसं जसं आपण टूप बदलण्यासाठी टायर खोललं का नाही, त्यावेळेस टायर बस होता ना, माहीत नाही जे काय सेटिंग हुकली काय नाही. आता वरचं 3 गेअर पडत नाहीत, म्हणजे निम्मं गेअर पडत नाही, निम्मं गेअर अजिबात पडत नाहीत. म्हणजे असं होतं का नाही, म्हणजे पूर्ण बुद्धी पण पडून जाते. आणि त्यानंतर नाही आता एक इथं ही स्पोक तुटला आहे बघा. आता ह्यातमध्ये अजून आता आता फिरावं समजा खोलायचं, ह्याची वाट लागून जाणार. तर अशी साडेसाती माझ्या मागं लागते. चढ लय मोठा होता कडे पाठीमागचा, होय चढ जाम होता मोठा.
हा हा आहे ना, पुढे घाट आहे ना.
किती मोठा आहे?
तरी असं 5 एक 2-3 किलोमीटर.
2-3 किलोमीटर घाट असेल.
आता कुठं गाड्यावर चालले?
चिली पिली आली बारकी.
साताऱ्याला गाव कुठलं तुमचं?
साड्या बिड्या आणल्या ते एकायला घ्यायच्या का?
त्यांचं चॅनल आहे स्वतःचा.
मावशीला म्हणलं साड्या आणल्या ते एकायला. ह्या सुटली काय?
पूर्ण भारतभर फिरले.
कितीला या? थांब थांब, हलवू नको, सायकल पडेल, हलवू नको. गावामध्ये चाललेलो आहे आपण. कुठलं आहे? खडकी बुद्रुक. ह्या गावामध्ये आता आपला टेंट लागणार आहे या. वा, आता सध्या भावांनो मी खडकी बुद्रुकमध्ये आलेलो आहे. आणि ह्या इथे बघा आपली सायकल आहे अशी, आणि आपला जे टेंट ना ते तिकडे लागणार आहे. भाऊ म्हणत होतं ह्या इथं लावा, पण कसं आहे माणसं रात्रीच्या नंतर ना मला येते सारखे सारखे वा गणेश भाऊ गणेश भाऊ करत, त्यामुळे म्हणलं जरा थोडं आडमुडी लावा. आणि आज काय स्टोरी नाही लावली का बाबा ह्या गावात आहे, नाहीतर कसं आहे ना मग नंतर ना गर्दी भरून समजे, त्यामुळं मी काय करतो ना थोडं आडमुडी तो का तिथं लावतो. थोडं वाघाचं बी आहे तरी पण आपण भेदभेद लावून नाही टेंट. अरे सायकल पडली असती. चला ही भाऊ आहे तर ह्यांना आपल्याला थांबण्यासाठी जागा दिली आहे. नाव काय भाऊ आपलं?
स्वप्नील दिघे.
स्वप्नील दिघे भाऊ आहे, तर ह्यांना आपल्याला थांबण्यासाठी मदत केली आहे. चला टेंट लावून घेऊ आधी मस्त मध्ये. शाळा सुटली, पोर आहे ती. अशा ठिकाण मस्त आपला तिरंगा हा झेंडा एकदम असा हलत हलत सायकल थांबलेली आहे. असा टेंट ह्या ठिकाण लावा म्हणतो, ह्या ठिकाण असा हालोजन तिकडे आहे, तेव्हा त्या खांबाला हालोजन आहे, ती हालोजन रात्रभर चालू राहतील. रात्रीला का चालू? रात्रीला, हा रात्रभर चालू राहतील हालोजन. आपण टेंट बहुतेक ह्या इथंच लावू, कारण की उजेड पण असं राहील, खाली नका लावायला, इथंच लावतो बस्तमध्ये. म्हणजे सकाळ सकाळ कसं उठलं जरा थोडं फ्रेश वाटेल. चला आता टेंट लावून घेतो मी आधी, आणि मग नंतर ना बाकीच्या गोष्टी बघून घेऊ आधी. तुझी सायकल आणि मी नाही चालवणार मग असं कधी होऊ शकत नाही. ओके, मोडणार नाही ना?
चालू का? आयो, अरे काय भानगड आहे? <laughs> ढकल की मागणं, ढकल की मागणं, ढकल ढकल, हा ढकल, चल. ला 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 ये आ, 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 D D D D D D डा, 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 डा. ए थांब, व्हिडिओ काढ, थांब. टेंट अशा ठिकाणी लावलेला आहे. आता हातपाय तोंड धुवायला निघालो इकडं. हे आहे इथं बघा, हे बघा, इथं घराचं काम चालू आहे. हातपाय तोंड धुवू इथं, जरा थोडं फ्रेश होऊ आणि मग नंतर चहा पाणी करू. इकडं आजीबाई आहे त्या. वा, मस्त घराचं काम चालू आहे बघा. पाणी नाही
त्यात पाहिजे नाही ते मोकळे बा.
कोणचं पाणी चालू आहे, अवघड आहे इकडे. शॉर्टेज आहे.
नाही, पाण्याचं म्हणजे या वर्षी नदीला पकडलं नाही ना, केटीचं काम चालू नाही तर धरणं भरपूर आहेत आमच्या, पाण्याला तोटा नाही.
हां. बर, भाव डायरेक्ट पाणी घेऊन चालतंय बघा, बादली भरूनच. मी म्हणलो होतं नंतर थोड्या वेळानं जावा म्हणलं, मला माहितीच नाही भावाला डायरेक्ट पाणी घेऊन. हे बघा बादली घेऊन. नाव काय भाऊ आपलं?
विशाल.
विशाल भाऊ. विशाल भाऊ आहे आलं ते पाण्याची बादली घेऊन. चला हातपाय तोंड धुतो आता. आम्ही आमच्या फॉलोअर भाऊच्या घरी आलोय, जी हे आहे इथं. मगाशी भेटलो तुम्हाला खाली गावात. ही बघा असं काहीतरी घर आहे एकदम मस्त मध्ये. तुम्हाला बाहेरून दाखवतो थोड्या वेळानं. घरी ह्यांच्या आज जेवण असताना आपलं मस्त मध्ये टेंट लावलेला आहे. लगभग टाइम झालेला आहे, 6 वाजलेला आहे बरोबर. बघू गरम पाणी पिऊ थोडं.
तर टेंटमध्येच झोपलेलो आहे बघा. टेंटमध्ये झोपायला लागलेलो आहे. माईक ह्या एकल्या साईडला मी चार्जिंग लावला आहे आणि पॉवर बँक तिला चार्जिंग लावायला. एक फुटकुळी आली बघा, काय का दिसते का बघा. ज्या मोठी फुटकुळी आली आहे, काय समजा नाही कशामुळे आली ती, पण असू द्या. झोपतो आता, बघू आजची रात्र काही जाते ती. उद्या हरिश्चंद्रगडाकडे निघतो या. व्हिडिओ एडिटिंग करत होतो पण लई झोप लागली, त्यामुळं चला म्हणलं झोपू, उद्या पहाटेच्याला उठून एडिटिंग करा म्हणलं. फुलल्या ब्लॉगमध्ये बहुतेक तुम्हाला हरिश्चंद्रगडच बघायला मिळेल आशा करतो. बघू आता कसं होतं उद्याच्या रात्री, कशा त्याला गोष्टी मला माहीत नसते, उद्याच्या उद्या बघू आता. तर कसं काय वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. भेटूया फुलल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. हर हर महादेव, जय हिंद, जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.